नवी मुंबई काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते तथा माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, त्यांच्या पत्नी तथा नवी मुंबई महापालिकेच्या माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे तसेच पुत्र युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे इत्यादींनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
नाही, आपल्या सर्वांना माहीत असेल की मी ज्या पद्धतीने युवक काँग्रेसमध्ये गेल्या तेरा वर्षापासून काम करत होतो, माझे वडील देखील गेल्या तीन दशकापासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठेने त्यांनी काम केलं आणि विविध प्रश्न देखील या पक्षामध्ये जे असताना जे आहे आपण नवी मुंबई शहरातील असेल किंवा राज्यभरातील युवकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु आपल्याला माहीत असेल की मागच्या विधानसभेच्या काळामध्ये जे आहे निवडणूक झाली त्यामध्ये कुठेतरी काँग्रेस पक्षाला ही जागा मिळावी यासाठी जे आहे सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जे ते अग्रेसर होते आणि त्यामध्ये कुठेतरी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे आहे कुठेतरी या सीटची मागणी न केल्याचं असं कुठेतरी जे आढळून आलं आणि त्याच नंतर कुठेतरी जिल्हाध्यक्ष पदासाठी देखील जे आहे मी इच्छुक होतो स्वतः आणि कुठेतरी पक्षाने नानाभाऊंनी आम्हाला स्वतः सांगितलं होतं मी करेन तर म्हणे अनिकेतच करेन, त्याशिवाय कोणाचं करणार नाही. आणि दुसऱ्याच दिवशी जे आहे कुठल्या इतर व्यक्तीचं जे आहे ते केलं जातं. मग अशा वेळेस जे आहे वार-, वारंवार जे आहे अपमानास्पद वागणूक देखील जी आहे मी आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना माझ्या परिवाराला जे आहे काँग्रेस पक्षाकडून भेटत होती. आणि नाईलाजाने जे आहे कुठेतरी आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आणि माझ्या वडिलांचे जे आहेत गेल्या वीस वर्षापासून एक घरांचे चांगले संबंध आहेत आणि अशातच कुठेतरी त्यांचं एकंदरीत पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे आहे काम बघता कुठेतरी आणि स्थानिक आमचे जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील जे काँग्रेसमध्ये होते आणि आमचे प्रकल्पग्रस्त जे विशेषतः याच्यामध्ये असतील त्यांची मागणी होती की आपण कुठेतरी शिवसेना पक्षासोबत गेलो पाहिजे, त्यांच्यासोबत काम केलं पाहिजे आणि म्हणूनच जे आहे आम्ही हा निर्णय जो आहे तो घेतला होता.
अ, तुमचे राजकीय गुरु ज्यांना तुम्ही माता विश्वजित कदम, ते काँग्रेसमध्येच आहे आणि शिष्य आता तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आहे, ह्या संदर्भात तुमचं काय मत?
हा बघा, ते माझे राष्ट्रीय गुरु आहेत राजकीय आणि ते नेहमी राहणार, यात मात्र काही शंका नाही आणि कधी राहणारही नाही. त्यांनी जे मला शिकवलेलं आहे त्याच वाटचालीच्या दिशेने जे आहे ते मी आज चाललेलो आहे. आपल्याला एक एक पक्ष जो बघितला तर एक माध्यम आहे लोकांची सेवा करण्याचा आणि तोच जो आहे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मी करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
शिष्याच्याच मार्गावर पावलावर पाऊल ठेवून गुरु पण शिवसेना यायची शक्यता आहे का?
नाही, असं मला वाटत तर नाही की ते इथं कुठला असा निर्णय घेतील, परंतु मला मी त्यांच्याशी या बाबतीमध्ये जे आहे ते निश्चितच चर्चा केली होती. त्यांना देखील इकडची परिस्थिती जी आहे एकंदरीत काँग्रेस पक्षाने जो अन्याय आपल्यावर केला होता त्यांना देखील माहिती आहे आणि महाराष्ट्र राज्यातील विविध नेते जे आहेत महाराष्ट्रातले काँग्रेसचे त्यांना सर्वांना माहिती होती की कशा पद्धतीने आमच्यावर अन्याय झाला आणि म्हणूनच जे आहे कोणी यामध्ये जे आहे शंका व्यक्त केली नाही की आपण जाऊ नका वगैरे, त्यांनी जे आहे या निर्णयाचं आवर्जून त्यांनी स्वागत केलेलं आहे.
तर म्हात्रे कुटुंबियांच्या शिवसेना प्रवेशामुळे ऐरोली विधानसभेतून काँग्रेसचा सुपडा पुरता साफ झालेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.